स्वागत आहे पुन्हा एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आपल्याकडं का नाही लिंबू आणि मिरचीचं लोणचं खूप आवडतं आपल्या घरात सर्वांनाच, मुलं सोडली तर. तर मी इथं थोडंसं ताजं ताजं हमेशा बनवत असते. तर मी इथं अगोदर काय केलं, सगळ्यात अगोदर फ्रीजमधून मिरच्या काढून धुवून आणि लिंब दोन्ही धुवून कोरडं कोराय ठेवलेलं आहे. म्हणजे सगळं पाणी ह्याच्यातलं काढायचं, एक टिपका पण पाण्याचा नाही राहिला पाहिजे. सगळं कोरडं करून घेतलं मी फडक्यावरती. आता मी चाळणीत काढून घेते, कारण पाणी जर राहिलं तर खराब होतं. तर सगळ्यात अगोदर मी ते कढई गरम करायला ठेवली आणि त्यात तेल टाकून ठेवलं आणि मग लसण घेतला आहे. मी द लसणाचे दोन कांदे घेतले तिथं. तर लसूण आता जोपर्यंत तेल गरम होतंय तोवर लसूण मी ठेसून घेते. ठेसून घेतलेला आहे लसूण. तेल एकदम गरम करायचं आणि मग थंड करायचं. तर माझ्याकडनं जरा थंड झालं जास्त, मग परत मी गॅस पेटवला आणि मग परत अजून थोडंसं गरम करून थोडासा लसणाचा वास येईपर्यंत ठेवला चालू गॅस आणि बंद करून टाकला. तर आता इथं लसणाचा वास मस्त असा आलेला आहे. त्यानंतर मग आपण काय करायचं, थोडंसं हलवून घ्यायचं. तर हलवून झालं का नाही मग हे बंद करून टाकायचा गॅस आणि थोडं अजून परत थंड होऊन द्यायचं. मग आता इथं मी मोहरीची डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी आणि मोहरीच्या डाळीनंतर मग मी इथं म लोणच्याचा मसाला घेतलेला आहे. लोणच्याचा मसाला मी दोन चमचे वापरलेला आहे इथं. आणि त्यानंतर मग हळ हळद एक चमचा, जो नाश्त्याचा चमचा असतो ना तो हळद एक चमचा भरून वापरलेला आहे. आणि हे थोडंसं गरम असताना टाकायचं, म्हणजे जे ते मसाल्यातलं मॉइश्चर वगैरे काही असेल ना ते कडक होतं. तर आता त्यानंतर मग मी इथं मिरच्याचे काप करून घेणार आहेत मधून. तर आता ह्या मिरच्या मी मध्यम म्हणजे जास्त तिखटाच्या पण नाही आणि कमी तिखटाच्या पण नाही वापरल्या, तर मध्यम तिखटाच्या वापरलेल्या. इथं एवढाच टाईम लागतो मिरचीचे जे काप करायला आहेत ना त्यालाच टाईम लागतो, कारण प्रत्येक मिरचीत आपल्याला काप द्यावा लागतो, त्यामुळं नाहीतर बाकी कशाचाच याला टाईम लागत नाही. तर आता इथं माझ्या मिरच्या सगळ्या मी करून घेतलेल्या आहेत, ते एकदम तुम्हाला दाखवते. तर इथं दोनशे ग्रॅम मिरची मी कापून घेतलेली आहे मधून. आता लिंबू कापून घेणार आहे. तर लिंबाच्या इथं मी आठ फोडी करणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चार पण करू शकता, पण मी इथं आठ केलेले आहेत, कारण कधी कधी जास्त लिंबू कुणाकुणाला आवडत नाही, म्हणून मग म्हटलं आपल्याला आपण चार फोडी करून आठ फोडी करून द्याव्या. तर आता इथे सगळ्या माझ्या फोडी पण करून झालेल्या आहेत. आणि हे कसं थोडं थोडंच बनवायचं, कधी कधी ह्याचं ना म्हणजे जास्त दिवस राहिलं तर हे एवढं चव देत नाही, मग ताजं ताजंच बनवायचं थोडं थोडं. आणि कारण ह्या वस्तू अशा आपल्या घरात अवेलेबल असतात, लिंबू आणि मिरची कधी पण बनवला तर येते आणि ताजं ताजं खमंग पण लागतं. आता हे थंड होऊन द्यायचा मसाला सगळा, गरममध्ये भरायचं नाही, गरममध्ये टाकायचं नाही ते लिंबू आणि मिरची. आणि आता ह्याला मीठ आहे ना, मीठ आपलं थोडंसं हमेशापेक्षा जरा जास्त वापरावं लागतं, म्हणजे चवीप्रमाणेच वापरायचं, परंतु थोडंसं एक्स्ट्रा टाकावं लागतं, कारण लिंब लोणच्यात थोडंसं मिठाचं प्रमाण जास्तच असतं, म्हणजे खराब पण होत नाही आणि तिखट पण लागत नाही. तर आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं.
आणि काच काचेच्या भरणीत भरा किंवा प्लास्टिकच्या भरणीत भरा. काचेच्या भरणीत भरलं तर अजून जास्त दिवस टिकतं. तर आता इथं सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता मी भरणीत भरून ठे ठेवते. मी प्लास्टिकचीच वापरते कारण काचेच्या भरण्या माझ्या हातात राहतच नाही, त्या लोणचं पण खराब आणि भरणी पण तुटते, म्हणून मी प्लास्टिकच्याच वापरते. तर आता इथं बघू शकता तुम्ही खूप छान असा वास पण आलेला आहे आणि दोन चार दिवसात हे लगेच खायला पण सुरुवात होते आणि लगेच संपतं पण, म्हणून मी थोडं थोडंच हमेशा बनवत असते. तर बघू शकता तुम्ही आणि आपल्या घरच्या साहित्यात आहे आहे बनवायला, याला काही जास्त कुटाणा पण नाही आणि जास्त झंझट पण नाही. कापा, बनवा आणि टाका घरात जेवढं आहे तेवढंच. तर कसा वाटलं कसं वाटलं लोणचं हे नक्की सांगा. भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.